Mumbai जाऊ, जाम करू, हे करू, तुमच्या मुंबई जाम झाली नाही. तुमचे सगळे एक तुमचे सगळे जे होते का ते सगळे नाईन्टी पार्टनर होते, ते आम्ही सगळे बघितले. एका व्हिडिओ मध्ये आलं, एका पेताळाला त्या लाईव्ह बघितलं आणि ते पोलीसवाल्याला म्हणलं, साहेब तुम्ही मला कसं काय पकडलं? साहेब काय ते पेताळ काय म्हणलं, साहेब म्हणला तुम्ही मला कसं काय पकडलं? साहेब म्हणले, अरे रताळ्या, या एवढ्या मोर्चामध्ये तू पिऊन फिरलास. ते काय म्हणलं माहितीये का, मी एकटाच फिरलो का म्हणलं पिऊन. कोणा कोणाला कळालं त्याने हात वरी करा, नाहीतर घरी जाऊन झोपा. अरे तुम्ही आमच्या नेत्याला बदनाम करा, काय बी करा, पण एक सांगतो याच्यावर एक गोष्ट मी सांगतो आणि एक शेर सांगतो. हो का, एक तर आता आता कसं झालंय माहितीये का, धाकधूक होती, काय होतंय काय नाही. आणि अजून ह्या महाराष्ट्राला, आणि आता पाटील तर खरं बघायला गेलं तर कोणी राहिलंच नाही. खरं तर फडणवीस साहेबाचे उपकार आहेत, फडणवीस साहेबाचे उपकार आहेत, एक सुद्धा बियाला सुद्धा पाटील ठेवून नाही तर आता. आणि याच्यानंतर याच्यानंतर जर कोणी पाटील की हाणायच्या नादात गेलं तर याद राखा, इथं ठाण्या वाघ बसलाय, ठाण्या वाघ ताणून मारतात ताणून. आणि जे रिस्टारवाले जे बदनाम करायले त्याला सांगायचंय, मायच्यान सांगतो, लटकून मार खाता लटकून. तुम्ही कोणाचाही नाद करा, कोणाचा बी, पण ओबीसीचा नाद करायचा नाही. मी इथल्या तमाम माझ्या माता भगिनींना आणि इथं माझ्या भावांना सांगतो, अरे त्यांनी बघितले कोण आहेत मुंबईला आलेले, पण एकदा आपण दाखवा आपण कोण आहेत ते. अरे आपण सगळे ओबीसी. अरे मला एक सांगायचंय, हे रक्त छत्रपती शिवाजी महाराजाचं, हे रक्त बाबासाहेब आंबेडकरांचं, हे रक्त फुले शाहू आंबेडकरांचं. आणि मला एक सांगायचंय, अरे मला एकच जाता जाता सांगतो, एक आठवण येते न राहून मनामध्ये एक आठवण आठवण येते, ते म्हणजे स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेबाची. अरे आमचे जर साहेब असले असते ना तर मायच्यान सांगतो, आपल्याला घराच्या बाहेर सुद्धा निघायची गरज पडली नसती, घराच्या बाहेर सुद्धा निघायची गरज पडली नसती. ते बाबा तिथूनच म्हणलं असता, हे हसरा. अरे ही ताकद, ही ताकद आपल्या गोपीनाथराव मुंडे साहेबांपासून होती. पण एक सांगतो, गोपीनाथराव मुंडे साहेबाचा एक शब्द माझ्या कानामध्ये अजून आहे, मी जरी तुम्हाला दिसत नसेल तर माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. साहेब तुम्ही जिथं असाल तिथं तिथून तिथपर्यंत हे आवाज पोहोचला पाहिजे. एकच घोषणा देतो, अमर रहे, अमर रहे. एक एकच सांगतो आणि जाता एक शेर मारतो. माना आता शेर मारायचं म्हणलं मोहाच्या पत्या गळून गेल्या तुमची एवढी पब्लिक बघून. आणि खरं सांगतो, मी Pawan Karwar हाके साहेबावर जीवापाड प्रेम करणार आहे. आणि इथं तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं सांगतो, इथं तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं सांगतो, माईच्या कोणत्याही प्रसंगाला जर कोणाला खेटायचं असेल ना तर मी आणि माझ्यासारखे हजारो तरुण हाके साहेबासाठी जीवाचं रान करायला रोडवर त्याच्यामुळं त्याच्यामुळं तुम्ही भ्याचं काम नाही. आणि सर, आजची सभा म्हणजे निर्णायक सभा आहे सर. आज प्रत्येक ओबीसी जागा झालाय आणि या सभेचं सगळे श्रेय सर तुम्हाला देतो आणि इथल्या सगळ्या ओबीसी समाजाला आणि ज्यांनी ज्यांनी आयोजन केलंय त्यांचे मी इथून धन्यवाद व्यक्त करतो. एकच पर्व,
ओबीसी सर्व,
एकच पर्व,
ओबीसी सर्व.
जय हिंद, जय भारत.